हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली आजचा हा जो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर ते म्हणजे नुकतंच आमची ॲनिव्हर्सरी आणि माझा बर्थडे झालेला आहे. त्याचा व्हिडिओ म्हणजे पूर्ण दिवसाचं रुटीन की आम्ही कसं सेलिब्रेट केला बर्थडे आणि ॲनिव्हर्सरी, तर हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. खरं तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप छान छान म्हणजे बर्थडे विशेष दिलेले आहे, ॲनिव्हर्सरीच्या विशेष दिलेले आहे आणि खूप चांगले आशीर्वादसुद्धा दिलेले आहे. सो त्याबद्दल सगळ्यांना खूप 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 मनापासून thank you. आणि आता त्याच म्हणजे जो काही बर्थडे आणि ॲनिव्हर्सरीचा आपला व्हिडिओ होता तर त्यामध्ये मी तुम्हाला एक प्रश्न केला होता की काय तुम्ही गेस करू शकता का की आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील? सो बऱ्याच जणांनी गेस केलेला आहे. सो त्या कमेंट्स आधी आपण रीड करूयात आणि त्यानंतर कोणाचं बरोबर आलेलं आहे आणि फायनली आमच्या लग्नाला किती वर्ष झालेलं आहे तर ते मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगते. सो तोपर्यंत कंटिन्यू आपला व्हिडिओ बघा. आणि आता आपण कमेंट्स घेऊयात की कोणी कोणी काय कमेंट केलेली आहे, कोणाचं बरोबर आहे, कोणाचं चुकीचं आहे. सो चला मग आता तर सगळ्यात आधी मी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलवरचा तो व्हिडिओ ओपन करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा कमेंट्स होत बर्थडे विशेषच्या आणि ॲनिव्हर्सरीचा आहे, त्यामुळे त्यात मी काही रीड करत नाही. त्या बऱ्याच कमेंट्सला मी रिप्लाय दिलेला आहे ऑलरेडी आणि जर कोणी राहिलं असेल तर सॉरी आणि त्यांना पुन्हा एकदा खूप खूप thank you so much. Actually एक कमेंट आहे Sonali Pathare six eight six one, त्यांची कमेंट आहे की कुठे आहे आहे हे रिसॉर्ट. म्हणजे बऱ्याच जणांनी जर कोणी तुम्ही बड्डेचा आमचा व्हिडिओ बघितला नसेल सेलिब्रेशनचा तर नक्की बघा. आम्ही ॲक्च्युली एका रिसॉर्टला गेलो होतो, खूप छान रिसॉर्ट होतं, लक्ष्मीबन असं त्याचं नाव होतं आणि ते इकडे सोमाटणे फाटेच्या पुढे आहे, जिथे शिरगाव प्रति शिर्डी आहे ना त्याच्या जस्ट थोडं पुढे, खूप लांब नाही आहे आणि खूप छान आहे. खरंच आमचा दिवस खूप चांगला गेलेला आहे. सो मग तुम्हाला कोणाला जर हवं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. आता आपण पुढच्या कमेंट्स घेऊयात. आता बर्थडे विशेषच्या मी म्हटल्याप्रमाणे कमेंट्स घेत नाहीये, फक्त कोणी कोणी किती वर्ष झाले त्याला रिप्लाय दिलेले आहेत ना तर त्या कमेंट्स आपण घेऊयात आणि ते चुकीचं आहे की बरोबर आहे किंवा कुणी बरोबर ओळखले ते बघूया. आता बघा पहिली कमेंट घेऊयात आपण. ॲक्च्युली ना कमेंट्स पुढे मागे होतात, कोणी फर्स्ट टाइम कमेंट केली हे माहीत नाही. आता मी लाईन बाय लाईन बघते, ज्या दिसतील त्या कमेंट्स आपण इथे घेऊयात. तर बघा सचिन खरे जे फोर्थ ओ एवरती त्यांनी दिलेलं आहे आठ ते दहा वर्ष. ओके, ॲक्च्युली हा कमेंट मी डिस्प्लेला डिस्प्लेसुद्धा करते, म्हणजे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल कमेंट कोणाची आहे वगैरे. आता हे चुकीचं आहे की बरोबर आहे तर ते तुम्हाला पुढे कळेलच. पहिले आपण सगळ्या कमेंट्स रीड करूयात. त्यानंतर प्रणाली, एक मिनिट, Pranali Hadkar two seven zero त्यांनी दिलेलं आहे टेन इयर्स. ओके, त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात आपण. गीता चिंचणे सहा ते सात वर्ष. ओके, जेवढ्या शक्य आहे तेवढ्या कमेंट मी डिस्प्लेला डिस्प्ले करते. त्यानंतर पुढची कमेंट आहे रेश्मा आगडे नऊ वर्ष. ओके, आता ह्या कमेंटचे मी स्क्रीनशॉट काढून वरती शेअर पण करते आणि शेवटी कसं मग कोणाचं बरोबर आहे त्यांचं नाव घ्यायला पण, त्यामुळे तुमच्यासोबत कमेंट्स रीड करता करता मी स्क्रीनशॉटसुद्धा काढत आहे. त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात आपण. Vaishali Pawar three nine seven four five year झाले असेल. ओके, त्यानंतर Swati Pawar triple eight six वर्ष म्हणजे सहा वर्ष. Okay, Roshni Banduke three seven nine five त्यांनी कमेंट केली आहे may be six seven years. Okay, त्यानंतर शायरी थ्री नाईन नाईन त्यांनी कमेंट केली आहे सेवन इयर्स. ओके, Sheetal Dhodi G Y five C S. Actually ना आता तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत झालं असेल की तुमच्या नावाच्या तिथे एक I D, unique I D असतो, सो त्यामुळे जरा समजून घ्या. त्यांनी कमेंट केली आहे नाईन इयर्स. ओके, त्यानंतर Geeta Fatangade four five one two त्यांनी कमेंट केलेली आहे एट नाईन इयर्स. ओके, त्यानंतर पुढची कमेंट घेऊयात आपण. Vaishali Pawar three nine seven four five year झाले असेल. ओके, आणि त्यानंतर वैशाली पवार फाईव्ह इयर झाले असेल. ॲक्च्युली त्यांनी डबल कमेंट केलेली आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने ह्या सात आठ कमेंट्स आलेल्या आहेत आणि या व्यतिरिक्त सगळ्या कमेंट्स बर्थडे विशेषच्या आणि ॲनिव्हर्सरीच्या आलेल्या आहे. म्हणजे तुम्हाला इथे मी दाखवते की खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे बघा त्या व्हिडिओला, पण बऱ्याचशा बर्थडे विशेषच्या आणि ॲनिव्हर्सरी विशेषच्या आहे आणि त्यातल्या आता आपण ज्यांच्या कमेंट्स रीड केलेल्या आहेत तर त्यांनी गेसिंग केलेलं आहे की किती वर्ष झाले असतील लग्नाला. सो ठीक आहे, आता ह्या कमेंट्स सगळ्या वाचून झालेल्या आहेत आणि आता मी तुम्हाला सांगते की आमच्या लग्नाला किती वर्ष झाले. कारण तर मी आता ह्या ज्या काही कमेंट्स हे केलेल्या आहेत ना, म्हणजे स्क्रीनशॉट काढले बघा इथे मी तुम्हाला म्हटलं होतं, जेणेकरून मला त्या पुन्हा पुन्हा व्हिडिओवर जाऊन रीड करावं लागणार नाही आणि कन्फ्युजन पण व्हायला नको यासाठी. सो बघा मग फायनली आमच्या लग्नाला नऊ वर्ष झालेले आहेत. आता बऱ्याच जणांनी गेसिंग फाईव्ह इयर घेतला, सिक्स सेवन इयर पण केलेलं आहे. ठीक आहे, आता नऊ वर्ष कोणी घेतलेले आहे, म्हणजे बरोबर कोणी ओळखलेलं आहे, खरं तर त्यांची कमेंट आता आपण घेऊयात. तर मी आधी स्क्रीनशॉट काढलेले आहेत तर ते चेक करते आणि मग तुम्हाला सांगते. हा बघा, त्या ताईंची कमेंट होती रेश्मा आगडे, त्यांनी नऊ वर्ष सांगितलेले होते. ओ वाव, <laughs> thank you, तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे. त्यानंतर पुढे अजून कोणी ओळखलेलं आहे की बघूयात आपण. हां, अजून एक आहे Sheetal Dhodi, G Y five C S, त्यांनी सुद्धा नाईन इयर्स बरोबर ओळखलेलं आहे. आणि अजून एक आपण म्हणजे करू म्हणू शकतो की त्यांचंही बरोबर आहे, Geeta Fatangade eight to nine years म्हणजे आठ ते नऊ वर्ष. ओके, त्यांचं पण म्हणजे जवळजवळ बरोबरच आहे, एवढं काही चुकीचं नाही आहे. अजून चेक करते, आता बऱ्याच जणांचे तर फाईव्ह इयर्स होते. ठीक आहे, तर असं टोटल तीन ताईंनी बरोबर, म्हणजे दोन ताईंनी एकदम परफेक्ट ओळखलेलं आहे नाईन, आणि एका ताईंनी एट टू नाईन इयर्स असं सांगितलेलं आहे. सो मग फायनली अजून म्हणजे तीन जणी तीन ताईंनी एकदम परफेक्ट असं ओळखलेलं आहे की किती इयर झाले असेल लग्नाला, आणि खरंच नऊ वर्ष झाले लग्नाला. ॲक्च्युली मला सुद्धा विश्वास बसत नाहीये की आमच्या लग्नाला नऊ वर्ष झाले, इतके पटपट पटपट दिवस गेलेले आहे, असं वाटत पण नाही की नऊ वर्ष झाले असेल. बापरे, हे तर खरंच शॉकिंग, म्हणजे आमचंच आमच्यावर विश्वास बसणार नाही. बट ठीक आहे, असं म्हटलं चला आता तो व्हिडिओ टाकून बरेचसे दिवस झाले, पण पुढे मला परत एडिटिंगला वगैरे किंवा शूट करायला जमलंच नाही तुमच्यासोबत शेअर करायला की कोणाचं बरोबर आहे कोणाचं नाही ते. सो त्यामुळे ते राहिलं तर राहूनच गेलं. सो अशा पद्धतीने फायनली मग आमच्या लग्नाला नऊ वर्ष झालेली आहे. त्यानंतर अजून एक कमेंट होती बघा, मी एक ना मला संक्रांतीच्या दिवशी ना इथे सोसायटीमध्ये बऱ्याच जणींच्या इथे म्हणजे हळदी कुंकू होतं. सो कुठल्या कुठल्या वाणामध्ये वस्तू मिळाल्या तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले होते. तर त्यावर कमेंट्स आल्या होत्या की तू काय दिलं आहे वाणामध्ये. थांबा एक मिनिट, एक कमेंट होती की एक दोन होत्या वाटतं, तर मला आठवत नाहीये. हां बघा, छाया क्रिएशन त्यांनी कमेंट केली होती की तुम्ही काय दिलं ताई. तर ॲक्च्युली मी अजून हळदी कुंकू केलंच नाही, माझं राहूनच गेलं ह्यावेळेस खरं तर लेट करत करत. आणि मी म्हटल्याप्रमाणे माझा बर्थडे आणि आमची ॲनिव्हर्सरी होती, सो माझ्या डोक्यात होतं की आधी ते होऊन जाऊ द्या, छान सेलिब्रेट करूयात आणि मग त्यानंतर आपण हळदी कुंकू करूयात. पण झालं काय की आता सध्या वातावरण बाहेर खूप खराब आहे आणि श्री आजारी पडलेला आहे, त्याला व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. तर खरं तर आठ दिवस म्हणजे त्याच्यातच गेलेले आहेत, तरी पण तो अजून एकदम प्रॉपर असा ओके नाही आहे जसा पहिल्यासारखा पाहिजे तसा.
सो त्यामुळे मग मला कुठे बाहेर जायला जमलंच नाही आहे आणि मी काही वस्तू पण आणल्या नाही. त्यामुळे खरं तर ह्या वेळेस मला हळदी कुंकू करायला खूप लेट झालेला आहे. रथसप्तमीपर्यंत आपण करू शकतो. सो बघूयात आता मला कधी जमते, पण जोपर्यंत त्याला प्रॉपर बरं वाटत नाही तोपर्यंत तर मी कुठे बाहेर जाणार नाहीच आहे. मग ठीक आहे, करायचं ठरवलं तर एका दिवसात पण पटपट होऊ शकतं. पहिलं आता मला त्याची काळजी घेणं जास्त इम्पॉर्टंट आहे. सो त्यामुळे मग अजून हळदी कुंकूच झालेलं नाहीये, तर वाणामध्ये काय वस्तू दिली तर ते मी तुमच्यासोबत कसं शेअर करेल. सो बघूयात मग ज्यावेळेस मी हळदी कुंकू करेल त्यावेळेस हळदी कुंकू कसं करणार वगैरे हे सगळं इन डिटेलमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. कुठली वस्तू वाणासाठी देण्यासाठी आणलेली आहे तर तेही बघेल. तसं तर मी अजून विचार पण केलेला नाहीये की काय आणावा, कारण की जोपर्यंत घराच्या बाहेर पडत नाही, मार्केटमध्ये बघत नाही तोपर्यंत आपल्याला हे सुचत नाही काय द्यावा काय नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी बऱ्याच साऱ्या लेडीजने देऊन सुद्धा झालेल्या आहेत. बट असं बघूयात आता मला जे जमेल त्या पद्धतीने मी म्हणजे जे वाटतंय ओके तर ते घे. असंही मला ना वाणाच्या वस्तू बऱ्याचशा घ्याव्या लागतात, <laughs> तीन चार डझन तरी घ्यावाच लागतात. सो त्यानुसार मग मी डिसाईड करेल की काय घ्यायचं आहे काय नाही, कारण की थोडंसं एखाद्या डझन घ्यायचं असतं तर ठीक आहे, जास्त घ्यायचं असेल तर जास्त विचार करावा लागतो, कोणीही असो. बट ठीक आहे, त्यामुळे बघूयात आता काय घ्यायचं अजून डिसाईड केलेलं नाही. मी म्हटल्याप्रमाणे श्रीची तब्येत जरा चांगली नाही आहे, बट असो त्याला जरा बरं वाटलं की मी करेल आणि मग पुढे मी हळदी कुंकू वगैरे सगळं नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. सो बघा मग चला आता ह्या दोन पॉईंट होते की त्यावर मी रिप्लाय पण दिलेला नव्हता की लग्नाला किती वर्ष झाले असतील आणि त्याचबरोबर हळदी कुंकासाठी वाणात काय वस्तू आणलेली आहे. सो म्हटलं चला हे दोन्ही पण कमेंट्सचे उत्तरं तुम्हाला देऊयात. I hope so तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तर नक्कीच मिळालेली असेल. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.